घोंगडे वस्ती दगडफेक प्रकरणी एका गटाच्या अठ्ठावीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बाईक जोरात चालवत हॉर्न वाजवल्याच्या कारणावरून घोंगडे वस्ती इथं झालेल्या दगडफेकी प्रकरणी जखमी बिपिन सुरेश पाटील यांनी जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या घटनेत त्यांच्या गळ्यातील एक तोळ्याची सोन्याची चेन गहाळ झाल्याचं यात म्हटलं आहे. या प्रकरणी एकूण अठ्ठावीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सिजान कादिर मुल्ला, अदनान कादिर मुल्ला, अकीब सत्तार मुल्ला, इरफान इनामदार, युसुफ इनामदार, बादशाह इनामदार, इब्राहिम उर्फ इब्या इनामदार, आमिर इनामदार, बाबा निसार शेख, अज्जू शेख, शाहिद शेख, सोहेल शेख, अरबाज मुलानी आणि इतर अनोळखी दहा ते चौदा जणांवर जाणीवपूर्वक गंभीर दुखापत करणं, बेकायदेशीर जमाव जमवणं, प्राणघातक शस्त्रांचा वापर करणं अशा कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींच्या शोधासाठी पोलिसांचं पथक रवाना झालं असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. दरम्यान रविवारी रात्रीच्या दगडफेकीच्या घटनेनंतर सोमवारी परिसरात तणावपूर्ण शांतता होती. पोलिसांचे एक व्हॅनही घटनास्थळी तळ ठोकून आहे. दरम्यान बिपिन पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीत प्रेमविवाह केल्याचा राग पत्नीचे नातेवाईक हे मनात धरून आहेत. याबाबत जोडवेपेठ पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली होती. दरम्यान रविवारी बाईक हळू चालव म्हटल्यानं दुचाकीवरील अफहान व रऊफ यांनी शिवीगाळ केली. त्यानंतर इतर जमावाला बोलावून घेतलं. त्यानंतर दगडानं आणि रॉडनं माझ्या डोक्यात वार केले असं फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे.